सगळंच अडकल एक रुपया बी चार महिने झाला एक रुपया दिला आपण तेरा शेतकरी साखर कारखाना मयुरनाथ शुगर वर्कर्सच्या युनिट मध्ये आहेत आणि या तानाई सावंतच्या कारखान्यानं चार महिने झाला शेतकऱ्याचा एक ही रुपया बिल दिलेलं नाही त्यानिमित्त आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने आज निवेदन द्यायला आलो खरा एक आठ दिवस जर यांनी बिल नाही काढलं तर पुन्हा आपण कारखान्याला किंवा गेटला टाळ्या ठोकण्याचं किंवा आपल्याला अपेक्षित असणारं योग्य असं आंदोलन उभारणार आहोत आपण कशा स्वरूपात निवेदन द्यायचं तुम्ही सगळे सोबत मला फक्त दोन गोष्टी विचारायच्या आपल्याला शेतकऱ्यांचं ऊस गेलं आहे बरेच दिवस झालं आता त्यांची बिल प्रलंबित आहेत हे कारण माहिती आहे तुम्हाला त्याचं नाही कार्पोरेट लेवलवर कसं होत त्या गोष्टी तुमच्या दु अखेरीत नाही हवी नाही मॅनेजमेंटच्या अखेरीत आहेत आमच्या पण अखेरीत येतात येत नाहीत असं नाही आहे चर्चा चालू आहे त्या विषयावरती म्हणजे पेमेंट केलंय आतापर्यंत थोडंसं प्रलंबित राहिलंय त्याची पण कल्पना आहे कसं आहे सर आता विषय काय की आता पाऊस पडलाय पेरण्याची लगबग चालू आहे सगळ्यांची बिभरण आहे सगळ्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांना निकट आहे दुसरं म्हणजे शाळेच्या फीस वगैरे भरायच्या असतात सगळ्या गोष्टी आता तातडीच्या त्यांना गरज असते आता फेब्रुवारीनंतर कदाचित शेतकऱ्यांनी हा विचार केला असेल की मिळेल पेरणीच्या वेळेला तरी आता जर तुम्ही देत नाही तर ती शेतकऱ्याची खूप अडचणी तसाही विषय नाही सर त्याची भूमिका नाही असा विषयच नाही लेट होतो हे निश्चित आहे या ऍक्सेप्ट परंतु जे आपलं काही निवेदन आहे आर्थिक आहे त्याच्याबद्दल काय तुम्हाला कारखान्याला काय आर्थिक अडचण नाही नाही त्याच्याबद्दलही मला काही बोलता येत नाही पण हे तुमचं जे निवेदन आहे ते मी मात्र मॅनेजमेंटच्या पुढे निश्चित मांडलेलं ऍडव्हान्स जे देतो शेतकऱ्या நான் வியாராக்கிறேனேன் கிறாக்காக? நான் வியாராக்கிறேனேனே? ते असू काय पण इंटरेस्ट असा गोष्टी काही नाही आमच्याकडे काही तक्रार तुम्ही शेतकऱ्यांनी बाबा असे निवेदन दिले वरिष्ठ केले वरिष्ठ सुद्धा वरिष्ठ पूर्णपणे अंध आहे अंध पद्धतीने कारखाना चालवायचं नाही आपला जर तुमची अशी चर्चा इथं होत असेल तर भविष्यात तुम्हाला ऊस पोहोचून देणार आहे तुम्ही सांगा कारखाना चालवायचा आहे कर्मचारी जगवायचे आहेत शेतकरी जगला पाहिजे गरज होती हक्काचा कारखाना हा चालू झालाय सर बारा वर्ष बंद असलेलं माझं पूर्ण ऐकून घ्या तुम्हाला बोलायचं मला सांगा बारा वर्ष बंद होता त्याच्यामध्ये आम आदमी पार्टीनं पुढाकार घेऊन तुमचं कायदेशीर गोष्टीमधून तुम्हाला रिलीफ मिळवून दिला आम्ही करण्याचा प्रयत्न कोर्टाच्या अडवणूक जर केली तर आम्ही काय अडवणूक नाही म्हणता येणार अडचणी काय गोष्टी आर्थिक अडचण आहे का नाही आर्थिक अडचण सुद्धा नाही म्हणता येत त्याला म्हणता येत नाही आता आता टेक्निकली अडचणी असतील तुमचं जे निवेदन आहे मॅनेजर तांत्रिक अडचण ही अशी काही चार महिने प्रलंबित ठेवायची करेक्ट ठीक आहे आम्ही तुम्हाला आता आज सगळ्यांच्या समक्ष शेतकरी आहे इथं बऱ्याचशे आम आदमी पार्टीचे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांच्या समक्ष आज आम्ही तुम्हाला निवेदन देतोय की आपण या आठ दिवसामध्ये पेरणीची गरज आहे शेतकऱ्यांना आम्ही काही महिना दोन महिन्याची मुदत नाही देणार तुम्हाला आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही सगळ्यांचे केन पेमेंट जे आहेत ते करावे व्याज कुठलंही आकारू नये कुठलंही कपाती करू नये अशी विनंती करायला आलोय तुम्ही जर आठ दिवसात दिलं तर आम्ही तुमचा इथे येऊन सत्कार करू निय बरोबर जर तुम्ही आठ दिवसात नाही काही केलं तर आम्ही निश्चित तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं कारखान्याच्या विरोधात प्रशासनाच्या विरोधात करू ठीक आहे आपण आश्वासन देत आहे आता की आठ दिवसात तुम्ही कराल निश्चित मी मॅनेजमेंटला हा एक अहवाल सादर करतोय आणि आठ दिवसाच्या आत पेमेंट करायची कारवाईच्या लेवलवर आम्ही प्रयत्न करूया आम आदमी पार्टीचा हो। आम आदमी पार्टीचा हो। आठ दिवसात तेरणा साखर कारखान्याने पैसे नाही दिल्यानंतर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्याचं आज आम्ही धोरण आखलेलं आहे धन्यवाद मी कोलेगावचा नानासाहेब राजाराम वाघमोडे माझा तेरणा कारखान्याला ऊस चार पाच महिने झाले येऊन सुद्धा मला बिल ऊस बिलाचा कुठलाही हप्ता मिळालेला नाही आणि पाच सहा महिने झालं बिल मिळून आम्ही अडव्हान्स अर्ज करून सुद्धा मला सुद्धा मिळालेला नाही कारखान्यानं लवकरात लवकर पूर्ण पूर्ण बिलाची रक्कम मला द्यावी मी आम आदमी पार्टीच्या वतीनं ना शेतकरी सहकारी साखर कारखान्या अंतर्गत म्हणजे जे आता भैरवनाथ शुगर वर्क्सनी तो ताब्यात घेतलाय भाडेपट्ट्याने त्यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो सध्या पाऊस चांगला पडत आहे आणि शेतकऱ्यांनी लगबग केले पेरणीसाठी वगैरे परंतु ज्या शेतकऱ्यांनी या कारखान्याला ऊस दिला होता त्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी मध्ये ऊस दिलेल्या अद्याप त्यांचे बिल कारखान्यानं दिले नाहीत त्यासाठी आम्ही असताना निवेदन देण्यासाठी आलो होतो आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या खूप दिवस झालं शेतकरी चक्कर मारतायत पण त्यांना नाराज केलं जात आहे त्यांना रिकाम्या आता परतवलं जात आहे त्यामुळं आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं इथं प्रशासनाला विनंती करायला आलो होतो की त्यांची तात्काळ आठ दिवसाच्या आत बिलं दिलं जावीत आता विषय असा आहे की खूप बारा वर्षांनी आम्ही आंदोलन करत असताना बारा वर्षांनी हा कारखाना चालू झाला याचा आनंद खूप होता परंतु जर कारखाना प्रशासनानं असं जर शेतकऱ्यांची बिलं अडवली बिलं दिली नाहीत वेळेवरती तर या कारखान्याचा असून अडचण नसून खोळंबा असंच होणार आहे त्यासाठी आज आम्ही बिराजदार साहेब त्यांचे होते अकाउंट ऑफिसर काहीतरी आहेत ते त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले प्रशासनाला विनंती केली की ताबडतोब आठ दिवसाच्या आत तुम्ही शेतकऱ्यांची सर्व बिलं जे आहेत ते देण्यात यावी अन्यथा एम डी साहेबांना पण आम्ही फोन करायचा प्रयत्न केला दोन तीन वेळाला त्यांना फोन केला त्यांनी काही रिसिव्ह केला नाही कॉल आम्ही त्यांना आता निवेदनाच्या माध्यमातून एक इशारा पण दिलाय की आठ दिवसाच्या आज जर आपण हे शेतकऱ्यांची बिलं जर अदा केली नाहीत तर मोठ्या स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम आदमी पार्टीतर्फे करण्यात येईल